नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये छान अशा आपल्या ज्या ऑर्डरच्या आज कस्टमाईज डिझाईन्स आहेत आणि ज्या लग्नानिमित्त आपण खास ज्या ऑफर सोडल्या होत्या की लग्न सराईनिमित्त जे कॉम्बो सेट किंवा असं काही जर कोणाला स्पेशल काही डिझाईन्स असतील तर नक्कीच अजूनही ते ऑफर चालू आहे, तर नक्की त्याचा तुम्ही हे घ्या, म्हणजे येऊन ऑर्डर करून नक्कीच तुम्ही ती ऑर्डर करून आपली त्या ऑफरचा फायदा घेऊ शकाल. तर आता एक ही अशी एक नवरीचीच आहे, ही बघा, ही आपल्याला सोलापूरवरून आलेली नवरीची ऑर्डर आहे. कॉम्बो सेट घेतलेला आहे त्यांनी. वरती जो कोल्हापुरी साज आहे अँटिक मध्ये केलेला आहे. हा वरती जो कोल्हापुरी साज आहे अगदी साऊथ इंडियन मध्ये महाराष्ट्रीयन लुक केलेले आहे. फार जवळनं बघा, फार सुंदर असं युनिक आहे. मी एखादा तुम्हाला वाटलं तर गळ्याशी ठेवून दाखवते म्हणजे लक्षात येईल, पण असं छान केलेलं आहे. हे पहा, फार सुंदर असा कॉम्बो सेट केलेला आहे. हे बघा, आणि त्याच्यावरची इयरिंग्स असे आहेत. हा पण छान वाटेल बघा. हा त्यांच्याच घरातल्यांची ऑर्डर आहे. हे बघू शकता, असं त्यांनी लॉंग मध्ये केला. एक जरी कोल्हापुरी साज घातला तरी तो गोड दिसतो. जवळनं दाखवते ठेवून सुद्धा. फार छान असं युनिक डिझाईन केलेलं आहे की अँटिक मध्ये आपण महाराष्ट्रीयन म्हणजे पिवळे धम्मक कोल्हापुरी साज बघितलेले आहेत, पण हे पूर्ण हातावरती अगदी घनता पण त्याची छान आहे. प्रॉपर ग्रॅम वाईज केलेले. हे कस्टमाईज डिझाईन्स आपल्याला एक कस्टमरने ऑर्डर दिली होती ताईंनी मला एक 15-20 दिवसापूर्वी ऑर्डर दिली होती. फार सुंदर इयरिंग्स केलेत बघा, फार युनिक आणि असं छान डिझाईन झालंय. सोन्यामध्ये नाही म्हणलं तरी 15-20 ग्रॅम याला लागतं, ते अगदी आपण ग्रॅम मध्ये फार सुरेख असं रेखीव केलंय. त्यांना आज मी कुरिअर करणार आहे. फार छान डिझाईन झालेलं आहे. हे बघा, लालबाग वरनही आपल्या लालबागचा गणपती बसतो तिकडनंही ऑर्डर आलेली आहे तोड्यांची. फार सुंदर असे 2 ग्रॅम मध्ये केलेले आहेत. हे आपले पुण्यामधलेच उंडरीच कस्टमर आहे, त्यांची सोन्याची चेन होती सेम त्यांनी त्याच्या दोघा भावांसाठी त्यांनी केलेले आहेत. बघू शकता अगदी सोन्यासारख्या छान रुळूनही दाखवतीये. बीळ पण बघू शकता जवळनं, प्रॉपर ग्रॅम मध्ये केलेले आहेत. हे पण मंगळसूत्र फार सुंदर, म्हणजे पुणेरी पद्धतीत आपलं सुंदर, मी नेहमीच छान असं महाराष्ट्रीयन मंगळसूत्र आपलं कधीही छान दिसतं, कारण काळे मणी आणि हे कॉम्बिनेशन फार गोड दिसतं. वाट्या फार सुंदर झाल्यात त्याच्या, जवळनं बघा फिनिशिंग. हे वेल आहेत कस्टमरचे, आपल्या गेल्या ऑर्डरच बघून त्यांनी ऑर्डर केलं होतं. हे घाटे ताईंची ऑर्डर आहे आणि हे आपल्याला थेऊरवरनं ताईंची ऑर्डर आलेली याची शॉर्ट मंगळसूत्राची, त्यांचं सोन्याचं सेम होतं तसं आपण केलेलं आहे.
हे बघा, फार सुंदर असं छान डिझाईन झाले. आणि ह्या अँटिक हार आपला गेल्या वेळेस पण मी ह्या रील मध्ये ठेवला होता, तर त्याला फार सुंदर असा छान प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे आज हाच पण एक कुरिअर होणार आहे. तो मुंबईमध्ये जाणार आहे. त्याची इयरिंग्स पण फार गोड आहेत, काहीतरी युनिक असं छान आहे बघा, फार गोड दिसतं. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, जवळ एकदा दाखवते बघा. छान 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 पटकन जवळ नाही याच्यासाठी दाखवते कारण तुम्हाला पटकन मोबाईल बघता बघता स्क्रीनशॉट घेता येतो आणि आपली खाली दिलेल्या नंबरवरती आपली ऑर्डर बुक करता येईल. अशा सुंदर सुंदर छान छान डिझाईन साठी नक्कीच जास्तीत जास्त लोकांना आपला हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, लाईक करा. आणि सगळ्यात नेहमीच आग्रहाचं अगदी मनापासून की हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांची छान प्रतिसाद आणि रोज छान छान करण्याची संधी मिळते, हे खरंच लाख मोलाचं आहे आणि अजून करोडो मोलाचं होऊ देत या मी सगळ्यांना अशी प्रार्थना करते आणि छान जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.